नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. उरण तालुक्यातील पस्तीस ग्रामपंचायतींचे सरपंचपदाचे आरक्षण सोडत सतरा ग्रामपंचायतीवर महिला राज. उरण तालुक्यातील पस्तीस ग्रामपंचायतींच्या ग सरपंचांचे आरक्षण मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजी सोडत पद्धतीने काढण्यात आले. उरणचे तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांच्या अध्यक्षतेखाली ही सरपंच आरक्षणाची सोडत पार पडली. या सोडतीत पस्तीसपैकी सतरा ग्रामपंचायतींमध्ये महिला राज येणार आहे. या आरक्षण सोडत प्रसंगी निवासी ता नायब तहसीलदार महेश पाटील, नायब तहसीलदार नरेश पेडवी, नायब तहसीलदार रवींद्र सानम, माजी सभापती विश्वास म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य विनोद म्हात्रे आणि विविध ग्रामपंचायतींचे सरपंच, उपसरपंच आणि भावी सरपंच हजर होते. महिला आरक्षणापैकी उरण तालुक्यातील सर्वात मोठी ग्रुप ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या चाणजे ग्रामपंचायतीचे आणि चिर्ले ग्रामपंचायतीचे सरपंचपद अनुसूचित जाती जमाती आणि रानसई ग्रामपंचायतीचे सरपंचपद अनुसूचित जमाती महिला राखीव झाले आहे. विंधणे, सारडे, पागोटे, बानपाडा, फुंडे, गाव गोवटणे, पाणजे, धुतुम, चिरनेर, पुनाडे, नवघर या ग्रामपंचायतीत सर्वसाधारण महिलांचे आरक्षण पडले आहे. केगाव, पिरकोन, बोकडविरा, मोठी जुई आणि कळंबुसरे येथे नामाप्र महिला सरपंच पदाचे आरक्षण आले आहे. कोपरोली, भेंडखळ, जसखार, घारापुरी, वशेणी, आवरे, दिघोडे, करळ, डोंगरी, नवीन शेवा आणि नागाव येथे सर्वसाधारण खुला सरपंच होणार आहे. नामाप्र खुला प्रवर्गासाठी हनुमान कोळीवाडा, वेशवी, म्हातवली आणि सोनार ग्रामपंचायतीचे आरक्षण पडले आहे. मंगळवार दिनांक पंधरा रोजी सकाळी अकरा वाजता पंचायत समितीच्या सभागृहात ही सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत सोडत पार पडली. एका शाळेतील विद्यार्थ्याच्या हातून सोडतीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात ही सोडत पार पडली. या आरक्षणामुळे काही हौशानौशांचे स्वप्न भंगले तर काहींना संधी मिळणार आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, उरण.